उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना जेवणाची इच्छा होत नाही, जेवण जात नाही. मग अशा वेळी काय वाटतं की जेवताना काहीतरी चटपटीत असं तोंडी लावायला पाहिजे आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चटपटीत अशा दही मिरचीची रेसिपी. अतिशय चविष्ट लागते ही दही मिरची, तोंडाला चवच येते आणि भरपूर जेवण जातं. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. मस्त चटपटीत अशा दही मिरचीची रेसिपी आज बघणार आहोत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. दही मिरची बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. आता मिरची घेऊया आपण. मिरची कोणती घेणार आहे मी, तर मी मिरचीचं लोणचं बनवलं होतं. घरचेच मसाले वापरून हे मिरचीचं लोणचं तयार केलेलं आहे आणि अतिशय चविष्ट झालेलं आहे हे लोणचं. तर या लोणच्याची मी आत्ता दही मिरची करणार आहे. अगदी छान मसाल्यामध्ये मुरलेली मिरची आहे ही, तर ती आपण फोडणी देणार आहोत पहिल्यांदा. तर मी जिरे टाकलेले आहेत अर्धा चमचा आणि आता जिरे छान तडतडल्यावर यामध्ये मी ही मुरलेली मिरची टाकणार आहे. आता थोडंसंच लोणचं राहिलेलं आहे, बरणी भरून केलेलं होतं मी आणि ते आता संपत आलेलं आहे. हे संपल्यावर मी परत एकदा लोणचं करणार आहे. याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. दुसऱ्यांदासुद्धा मी हे लोणचं बनवणार आहे, तेव्हासुद्धा मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. आता ही मिरची मी या तेलामध्ये टाकते आणि तेलामध्ये छान अशी परतून घेते. मला जेवढी दही मिरची बनवायची होती तेवढी मिरची मी काढलेली आहे. बरणी आता बाजूला ठेवून देऊया आणि ही मिरची तेलामध्ये छान अशी परतून घेऊया. अगदी चविष्ट लागते ही मिरची. आधीच याच्यामध्ये भरपूर मसाला टाकलेला आहे, अगदी खमंग मसाले टाकून हे मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे. आणि ही मिरची आपण दह्यामध्ये परतली ना, अप्रतिम लागते खायला, खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा, मगच तुम्हाला कळेल की किती चविष्ट होते ही मिरची. मिरची छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये दही टाकायचं आहे. दही मी जवळजवळ दोन चमचे याच्यामध्ये टाकणार आहे. दोन चमचे अगदी घट्ट असं दही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. ही मिरची जवळजवळ दोन ते तीन दिवस मला पुरेल. ही संपली की परत एकदा अशी दही मिरची करायची. मिरचीचं लोणचं करून जवळजवळ सहा महिने झालेले आहेत. मग मी अधूनमधून नुसतं मिरचीचं लोणचंसुद्धा घेते खायला, पण कधी कधी आता उन्हाळा पण सुरू झालेला आहे तर असं आंबट गोड खूप छान लागतं, त्यामुळे मी दही मिरचीसुद्धा बनवते कधी कधी जेवताना. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मिरचीच्या लोणच्यामध्ये मीठ आहे पण दही टाकलं आहे आपण, त्यामुळे दह्याला जेवढं लागेल तेवढंच अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता थोडाच वेळ आपण हे परतून घेऊया की मस्त गरमागरम ही दही मिरची खाण्यासाठी तयार होऊन जाईल. आता जवळजवळ वीस ते तीस सेकंद झालेले आहेत. ही मिरची तयार झाली असेल, दह्यामध्ये अगदी छान मुरली असेल. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि ही मिरची एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि मस्त चटपटीत अशी गरमागरम दही मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि अगदी झटपट होते. तुम्ही अगदी जेवायला ताटं वाढली ना की तरीसुद्धा पाच मिनिटांमध्ये ही दही मिरची तयार करून ताटाला वाढू शकता आणि इतकी चविष्ट लागते ना, जेवणाची रंगत अगदी वाढते, इतकी चविष्ट लागते ही दही मिरची. तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा.
दही मिरची तयार झालेली आहे. आता मी जेवणासाठी ताट वाढते आहे. चपाती ठेवलेली आहे, भातही वाढलेला आहे, दाल तडका घेतलेला आहे, त्याचबरोबर मस्त अशी मटकीची उसळही केलेली आहे आणि याच्यासोबतच जोडीला मी चटपटीत अशी दही मिरची घेणार आहे खायला. आहा हा, काय अप्रतिम चविष्ट लागते ना ही मिरची. मग तुम्ही कुठलीही भाजी घ्या, अगदी साधी भाजी असली ना तरी तोंडी लावायला अशी चटपटीत दही मिरची असेल ना तर वाह क्या बात है. आणि हो, आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे मिरचीचं लोणचं नाही आहे, मग दही मिरची कशी करायची? तर साध्या मिरचीची सुद्धा तुम्ही दही मिरची बनवू शकता. फक्त त्या मिरचीला पाण्यामध्ये आधी छान शिजवून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये दही टाकायचं आणि काही मसाले टाकायचे आणि मस्त चटपटीत अशी दही मिरची बनवायची. त्याचीसुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेल. पण आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही दही मिरचीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त चटपटीत अशा दही मिरचीची रेसिपी मिळेल. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. छान रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.